नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा ही अत्यंत पवित्र, श्रेष्ठ आणि प्रभावी साधना आहे. ती केवळ कृती म्हणून न करता पूर्ण श्रद्धेने, अंतःकरणापासून निस्वार्थ भावनेने केली पाहिजे. अनेकदा भक्त ही सेवा केवळ एक औपचारिकता म्हणून करतात किंवा ती हलक्यात घेतात. पण जो स्वामींची खऱ्या भावनेने सेवा करतो तो स्वामींच्या कृपेचा खरा अधिकारी ठरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींची सेवा हलक्यात का घेऊ नये. स्वामी हे परब्रह्म स्वरूप आहेत. त्यांच्या सेवेमध्ये भक्ताच्या श्रद्धेची आणि निष्ठेची परीक्षा असते. काही जण सेवा करताना ती फक्त बाहेरून करतात, मनातून करत नाहीत. काही जण हलक्या भावनेने, अनियमितपणे किंवा दिखाऊ पद्धतीने सेवा करतात, त्यामुळे त्यांना अपेक्षित फळ मिळत नाही. सेवा हलक्यात घेतल्याने भक्ताच्या जीवनावर विपरीत परिणाम होतो. सेवेमध्ये सातत्य नसेल तर त्याचे अपेक्षित असे फळ मिळत नाही. स्वामींची सेवा म्हणजे एक सातत्यपूर्ण साधना आहे. सतत सेवेमध्ये राहिल्यास आपल्या जीवनातील अडचणी नक्कीच दूर होतात. पण अर्धवट सेवा केल्याने, अनियमितपणे सेवा केल्याने सेवेतून मिळणारी शक्तीही कमी होते. जो पूर्ण श्रद्धेने सेवा करतो त्याला स्वामींच्या कृपेचा पूर्ण लाभ मिळतो. सेवा ही निस्वार्थी असावी, भक्तिभावाने आणि समर्पणाने करावी, तर स्वामी आपल्या जीवनामध्ये आपल्याला मार्गदर्शन करतात. जेव्हा सेवा हलक्यात घेतली जाते तेव्हा आपली भक्तीही हळूहळू कमी होऊ लागते. सुरुवातीला भक्त स्वामींवर श्रद्धा ठेवतो, पण सेवा हलक्यात घेतल्यामुळे त्याची भक्ती क्षीण होत जाते. त्याला स्वामींची उपस्थिती जाणवत नाही, कारण त्याचे मन अडचणींमध्ये गुंतलेले असते. सेवा मनापासून केल्याने आपले मन शुद्ध होते, पण ती कशीही केली तर आपले मन अस्थिर होते. सेवा ही आपली वाईट कर्मे नष्ट करणारी आहे, पण जर ती मनापासून केली नाही तर वाईट कर्मांचे फळही कमी होत नाही. जेव्हा आपण सेवा श्रद्धेने करतो तेव्हा स्वामी आपले दुष्कर्म दूर करतात. पण सेवा करताना अहंकार, आळस किंवा अर्धवट श्रद्धा असेल तर ती सेवा निष्फळ ठरते. त्यामुळे सेवा ही दिखाऊ पद्धतीने, यांत्रिक पद्धतीने न करता पूर्ण समर्पणाने करावी. स्वामी आपल्या भक्तांची परीक्षा घेतात. काही वेळेला सेवा करूनही लगेच फळ मिळत नाही, तेव्हा काही भक्त निराश होतात. ते स्वामींची सेवा बंद करतात, त्यांच्यावर संशय घेतात आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये अडथळे निर्माण होतात. पण जो स्वामींची सेवा नियमितपणे करतो, मनापासून करतो, तो स्वामींच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो आणि त्याला स्वामींच्या कृपेचा अनुभव येतो. जो स्वामींची सेवा केवळ चालीरीती म्हणून करतो त्याचा स्वामींशी असलेला संबंधही हळूहळू कमकुवत होत जातो. त्याला स्वामींची उपस्थिती जाणवत नाही. त्याचे मन संसाराच्या चिंता, अहंकार, लोभ यामध्ये अडकते. त्यामुळे आपण स्वामींच्या कृपेपासून वंचित राहू नये यासाठी सेवा ही पूर्ण श्रद्धेने करावी. सेवा म्हणजे स्वामींशी आपल्याला जोडण्याचा मार्ग आहे, त्यामुळे तो तोडू नका. सेवा हलक्यात घेतली तर भक्त आपोआप स्वामींपासून दूर जाऊ लागतो. तो त्यांच्या कृपेपासून वंचित राहतो. त्याला आध्यात्मिक समाधान मिळत नाही, त्याची अध्यात्मात प्रगतीही होत नाही. त्याचे मन अस्थिर होते, निर्णय चुकतात आणि जीवनामध्ये अडथळे वाढतात. जो स्वामींची निष्ठेने सेवा करतो त्याला स्वामींचे भरभरून आशीर्वाद मिळतात. पण जो नुसती औपचारिकता म्हणून सेवा करतो त्याला ती सेवा फळ देत नाही.
काही लोक कधीही सेवा करतात, कधी विसरतात, तर त्यांना सेवा करण्याचा आनंद मिळत नाही. हळूहळू त्यांचे मन स्वामींपासून दूर जाऊ लागते. सेवा सातत्याने केली तरच भक्ती टिकून राहते, अन्यथा ती कमी होते. स्वामींची सेवा हलक्यात घेतल्याने आत्मशुद्धी होत नाही आणि आपल्यामध्ये अहंकार वाढतो. खऱ्या सेवेमध्ये नम्रता असते, पण जेव्हा ती फक्त औपचारिक बनते तेव्हा भक्ताला स्वतःचीच बडाई मारण्याची सवय लागते. असे लोक सेवा करून त्याचा वारंवार उल्लेख करतात, पण त्यातून त्यांना आत्मिक शांती मिळत नाही. सेवा ही अहंकार नष्ट करणारी आहे, पण ती केवळ नावापुरती केली तर आपल्यामधला अहंकार वाढतो आणि आपली भक्ती नष्ट होते. सेवा म्हणजे आपले कर्तव्य आहे. ती केवळ इच्छा असेल तेव्हाच करायची गोष्ट नाही. जर कोणी सेवा न करता फक्त इच्छांच्या पूर्ततेची वाट पाहत असेल तर त्याला स्वामींची कृपा मिळत नाही. स्वामी त्याच्यावर कृपा करतात जो सेवा सातत्याने आणि मनापासून करतो. स्वामींची सेवा हलक्यात घेतल्याने आपले कर्तव्य अधुरे राहते आणि त्याचा परिणाम नकारात्मक होतो. स्वामींची सेवा म्हणजे फक्त नामस्मरण करणे किंवा पारायणे करणे नाही, तर स्वामींची शिकवण अंमलात आणणे हीही स्वामींची एक प्रकारची सेवाच आहे. काही लोक मंदिरामध्ये जाऊन धूप दीप नैवेद्य अर्पण करतात, पण त्यांच्या मनामध्ये श्रद्धेचा अभाव असतो. अशी सेवा स्वामींना स्वीकार्य नाही. सेवा ही निस्वार्थी भावनेने केली, मनापासून केली तर ती फलदायी होते. केवळ हाताने केली तर ती एक कृती राहते, कर्मकांड राहते. सेवा करताना अनेकांना काही ना काही अपेक्षा असतात. मी स्वामींची सेवा केली तर मला धन, प्रसिद्धी, यश मिळेल या विचाराने सेवा केली तर ती खरी भक्ती नाही. सेवा ही निस्वार्थ हवी आणि संपूर्ण समर्पणाने केलेली असावी. सेवा ही अहंकार विरहित, संपूर्ण समर्पणाने आणि गुप्तपणे करावी, कारण खरी सेवा ही फळाची अपेक्षा न करता केली जाते. काही भक्त सेवा करताना संकटात असताना मोठ्या श्रद्धेने सेवा करतात, पण परिस्थिती सुधारली की तीच सेवा विसरतात. ही वृत्ती स्वामींना मान्य नाही. सेवा ही सातत्याने आणि श्रद्धेने केली तरच तिचे खरे फळ मिळते. त्यामुळे आपल्या सेवेमध्ये शिस्त असावी. कधीकधी भक्तांना वाटते की मी इतकी सेवा केली तरीही माझ्यावर संकटे का येतात? पण सेवा ही परीक्षा असते. स्वामी आपल्या भक्ताच्या श्रद्धेची, संयमाची आणि समर्पणाची कसोटी पाहतात. जेव्हा आपण चिकाटीने सेवा करत राहतो तेव्हा योग्य वेळी स्वामी आपल्या कष्टांचे फळ आपल्याला नक्कीच देतात. सेवा ही लगेच फळ देत नाही, पण योग्य वेळ आल्यावर तिचे फळ अनमोल असते. स्वामींची सेवा आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग असावी. खरी सेवा ही फक्त मंदिरापुरती मर्यादित नाही. खऱ्या सेवेला कोणतीही जागा, वेळ किंवा मर्यादा नसते. एखाद्या गरजूला मदत करणे, पशुपक्ष्यांची काळजी घेणे, एखाद्याच्या जीवनामध्ये सकारात्मकता आणणे, समाजामध्ये चांगले विचार पसरवणे यासुद्धा स्वामींच्या सेवा आहेत. फक्त मंदिरात नव्हे तर आपल्या प्रत्येक कृतीमध्ये सेवा असावी. स्वामींची सेवा म्हणजे त्यांच्या विचारांचे पालन करणे आहे, त्यांची शिकवण अंमलात आणणे आहे. फक्त बाह्य कर्मे करून उपयोग नाही. सेवा ही कधीही वाया जात नाही. सेवा केली की लगेच फळ मिळेल असे नाही. काही भक्त स्वामींची सेवा करून लगेचच फळाची अपेक्षा करतात, पण सेवा ही कधी कशी फळ देईल हे फक्त स्वामींनाच माहिती असते. त्यामुळे आपण फक्त श्रद्धेने सेवा करत राहावे. सेवा हे आपले मन निर्मळ करते, त्यामुळे आपण अधिकाधिक स्वामींच्या जवळ जातो.
कधीकधी आपल्याला वाटते की मी इतके दिवस सेवा केली तरीही माझ्या आयुष्यात काहीच बदल झाला नाही. पण सत्य हे आहे की सेवा ही एक ऊर्जा आहे जी आपल्याला अदृश्यरित्या मदत करत असते. आपल्याला कळणारही नाही, पण सेवेच्या माध्यमातून स्वामी आपल्याला मोठ्या संकटांपासून वाचवत असतात, आपल्या कर्मांचे भार हलके करत असतात. काही लोक सेवा करणे म्हणजे एक पर्याय म्हणून पाहतात. मला हवं तर करेन, नको वाटले तर नाही करणार. पण ही वृत्ती चुकीची आहे. सेवा ही आपण कर्तव्य म्हणून करायला हवी, कारण ती स्वामींशी जोडणारा सर्वोच्च मार्ग आहे. सेवा केवळ या जन्मापुरती मर्यादित नाही, तर ती आपला पुढचा जन्मही घडवते. कधीकधी काही भक्त हे जन्मतः आध्यात्मिक वाटचाल करतात. याचे कारण त्यांची गतजन्मीची सेवा असते. जो या जन्मामध्ये स्वामींची सेवा करतो त्याला मोक्षप्राप्ती होते किंवा त्याचा पुढचा जन्म त्याला उत्तम मिळतो. म्हणूनच सेवा ही सातत्याने आणि श्रद्धेने करावी, कारण ती केवळ या जन्मापुरती मर्यादित नसते. त्यामुळे स्वामींची सेवा हलक्यात घेऊ नका. स्वामींची सेवा म्हणजे त्यांच्याशी जोडणारा अत्यंत पवित्र मार्ग आहे. सेवा केवळ एखादे काम नव्हे, तर ती भक्ती आहे, स्वामींवर असलेला आपला विश्वास आहे. त्यामुळे जो पूर्ण श्रद्धेने आणि प्रेमाने स्वामींची सेवा करतो त्याला स्वामींच्या कृपेचा अनमोल लाभ मिळतो. पण जो सेवा हलक्यात घेतो त्याला या सेवेमधील दिव्यता कधीच जाणवत नाही आणि तो स्वामींच्या असीम शक्तीपासून नेहमीच दूर राहतो. स्वामींची सेवा म्हणजे आपल्या जीवनाला अर्थ देणारा, आपल्या जीवनाला दिशा देणारा मार्ग आहे. त्यामुळे स्वामींच्या सेवेला आपल्या जीवनशैलीमध्ये महत्त्वाचे स्थान द्या. स्वामींची मनापासून केलेली सेवा आपल्याला एक प्रकारची शांती, समाधान आणि स्वामींची प्राप्ती करून देते. त्यामुळेच स्वामींची सेवा हलक्यात घेऊ नका. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.